म्हैसाळ उपसा सिंचन योजनेद्वारे कृष्णा नदीतील वाहून जात असलेले पाणी मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागातील एकोणीस गावांना देण्याची मागणी मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळ अधिकारी संचालक पुणे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. सदर मागणी करत असताना आमदार आवताडे यांनी पत्रात नमूद केले आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये म्हैसाळ पाणी उपसा सिंचन योजना पाण्याच्या एकोणीस गावांना लाभ होतो. मागील दोन पाण्याची आवर्तने झाली, परंतु मंगळवेढा तालुक्यातील लाभक्षेत्रात शेतकऱ्यांनी वारंवार मागणी केली. तसेच मी स्वतः फोनद्वारे, पत्राद्वारे बऱ्याच वेळा पाणी देण्याबाबत मागणी केली असताना सुद्धा शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळाले नाही. आता पावसाळा सुरू झाला असून वरच्या भागात पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असून कृष्णा व पंचगंगा नद्या दुथडी भरून वाहत असून त्या नदींना पूर आलेला आहे. परंतु मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये अलीकडे अल्प पाणी पाऊस पडल्याने या भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे कृष्णा नदीतून वाहत जाणारे पाणी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेद्वारे या भागात दिले तर या भागातील बांधारे, पाझर तलाव, साठवण तलाव भरून घेता येतील आणि या भागातील भूजल पातळी वाढवण्यास मदत होईल. तसेच दक्षिण भागातील शेतकऱ्यांची पाणी मागणी असल्याने म्हैसाळ उपसा सिंचन योजनेद्वारे टेल टू हेड नियमाप्रमाणे मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील एकोणीस गावांना हे पाणी लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, असे विशेषतः लवंगी, पडळकरवाडी, शिरनांदणी व मारोळी येथील साठवण तलाव प्राधान्याने भरून द्यावेत, अशी मागणी मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी केली आहे. आमदार आवताडे यांनी मागणीची दखल घेऊन सोमवारी पुणे येथे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक कपोले साहेब यांनी या विषयावर बैठक घेऊन अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता यांना या योजनेतून येणाऱ्या पाण्यातून पा भागातील बंधारे, पाझर तलाव व साठवण तलाव भरून घेण्यास निर्देशित केले आहे. या योजनेद्वारे येणाऱ्या पाण्याच्या येथील शेतकरी व नागरिकांनी आपापसात होणे कोणत्याही प्रकारचे वाद न करता योग्य आणि आवश्यक पद्धतीने आपल्या भागातील सर्व बंधारे, साठवण व पाझर तलाव भरून घेण्याचे व संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी त्यांचे नियोजन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.